माझ्याकडं दोन संस्था आहेत. ड्रायव्हिंग स्कूल आहे व ITI आहे. या प्रतीचं प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगार निर्मिती करायचा प्रयत्न याचा मागचा हेतू माझा असतो. मी शेतकरी कुटुंबातून आलेला आहे. माझा शेती पण व्यवसाय आहे. म्हणजे शेतकऱ्यांची व्यथा काय असते हे मी जवळून बघितलेलं आहे. नमस्कार, मी भीमराव हरी खलाणे. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा पदाधिकारी आहे. दिवाळीच्या सर्व शेतकरी बांधवांना अगोदर मी शुभेच्छा देतो. त्यातल्या त्यात दुसरा विषय असा की माझ्याकडं दोन संस्था आहेत. ड्रायव्हिंग स्कूल आहे व ITI आहे. या दोघं संस्थांमध्ये गरिबातला गरीब मुलगा जरी असेल व खूप मोठ्या परिस्थितीचा जरी असला तरी त्याला आम्ही प्रशिक्षण देऊन, चांगल्या प्रतीचं प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगार निर्मिती करायचा प्रयत्न याचा मागचा हेतू माझा असतो. गेल्या या चाळीसगाव शहरामध्ये मी बऱ्याच दिवसापासून हा व्यवसाय करतो आहे, तरी माझ्या या संस्थेच्या माध्यमातून अनेक लोकांना मी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. या माझ्या ड्रायव्हिंग स्कूलच्या माध्यमातून व ITIच्या माध्यमातून. तसंच मी एक शेतकरी देखील आहे. मी शेतकरी कुटुंबातून आलेला आहे. माझा शेती पण व्यवसाय आहे. म्हणजे शेतकऱ्यांची व्यथा काय असते हे मी जवळून बघितलेलं आहे. म्हणून शेतकऱ्यांना या वर्षाची दिवाळी चांगली जावो या अशा शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी हरिओम औद्योगिक प्रशिक्षण संस्था या संस्थेचा प्राचार्य श्री भूषण Bhimrao Khalane. सर्वप्रथम आपल्या सर्व शेतकरी बांधवांना आणि सर्व नवीन वर्षाच्या दिवाळीनिमित्त सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आजचा आमच्या संस्थेतील विद्यार्थ्यांचं जर एक हिस्ट्री बघितली तर जवळपास आमच्याकडे दरवर्षी 100 ते 120 मुलं आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थी हे प्रवेश घेत असतात. तर ह्या प्रवेश घेत असताना यानंतर 2 वर्षात आपल्या संस्थेतून त्यांना एक चांगल्या पद्धतीने व्यावसायिक तांत्रिक शिक्षण देऊन त्यांना एक त्यांच्या स्वतःच्या पायावर एक नवीन रोजगार, स्वयंरोजगार कसा करता येईल या माध्यमातून आपली संस्था ही नानासाहेब भीमराव हरी खलाणे यांच्या मार्गदर्शनातून आपण हा प्रयत्न करत असतो. आणि संस्थेतील बरेचसे आता विद्यार्थी जसे ग्रामीण भागातलेच सगळे आपले विद्यार्थी आहेत, शेतकऱ्यांचेच मुलं आहेत, तसेच ऊसतोड कामगारांचे मुलं आहेत आपल्याकडे. तर हे विद्यार्थी एक 2 वर्षाचं चांगलं शिक्षण घेऊन बरेचसे आता मागील वर्षाचे त्याच्या मागच्या वर्षाचे विद्यार्थी सध्या आता आपल्या रेल्वेमध्ये, काही विद्यार्थी महावितरण महापारेषणमध्ये एक चांगल्या पदावर आज नोकरी करतायत. तर संस्थेला एक अभिमान आहे की एक आमच्या हातून अशी सेवा घडून हे विद्यार्थी एक चांगल्या पदावर संस्थेचं नाव टिकवतायत.